नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहणं चालू केलं आहे study sniper educational YouTube channel आणि आज आपण अभ्यासणार आहोत गोंदिया जिल्ह्यातील डोंगर रांगा आणि टेकड्या. या आधीच्या लेक्चरमध्ये आपण चंद्रपूर जिल्ह्यातील डोंगर रांगा अभ्यासल्या होता आणि त्याबद्दल एक ट्रिक बनवली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रिक स्वरूपातच गोंदिया जिल्ह्यातील डोंगर रांगा आणि टेकड्या अभ्यासणार आहोत. गोंदिया जिल्ह्यात प्रामुख्याने नवेगाव डोंगर, गंगाझरी टेकड्या, प्रतापगड डोंगर, गायखुरी डोंगर आणि चिंचगड टेकड्या व दरेकसा टेकड्या इत्यादी टेकड्या आणि डोंगररांगा आढळतात. आता हे पाठ करण्यासाठी काय करायचं आपल्याला, तर सोपी एक ट्रिक बनवलेली आहे आपण. जर ती ट्रिक तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही ट्रिक अप्लाय करू शकता किंवा एका कुठेतरी लिहू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता, नाहीतर तुमच्या पद्धतीने एखादी ट्रिक तयार करा. ट्रिक तयार केल्याने काय होतं की आपल्याला सोप्या पद्धतीने एखादी गोष्ट समजून जाते. तर आजची ट्रिक काय बनून जाते आपली, तर नवेगावचा गंगा प्रताप गायींना चिंच देतो आणि गोदा दोर कसते. आता यामध्ये काय आहे असं लक्षात ठेवा की एक गंगा प्रताप म्हणून एक माणूस आहे जो की गायींना काय करतो, चिंच देतो आणि त्याची वाईफ जी आहे किंवा पत्नी गोंदा, ती गोदा काय करते तर ती दोर कसते. ओके, आणि मग हा कुठला आहे गंगा प्रताप, तर नवेगावचा आहे असं लक्षात ठेवा. हा सिनेरिओ तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला ही ट्रिक इझिली लक्षात राहील. तर मग काय ट्रिक होते आपली, नवेगावचा गंगा प्रताप गायींना काय देतो, चिंच देतो आणि गोदा काय करते, दोर कसते. बस एवढं वाक्य लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला वरीलप्रमाणे जे डोंगर रांगा आहेत त्या इझिली लक्षात राहतील. तर त्या कशा आपण ट्रिकची उकल करूया. नवेगावचा म्हणजे काय, तर नवेगाव डोंगर. त्यानंतर गंगा प्रतापचा अर्थ काय होतो, याच्यातील गंगा जो आहे तो गंगाझरी टेकड्यासाठी आहे. त्यानंतर प्रताप जो आहे तो प्रतापगड डोंगरसाठी आहे. गायींना चिंच देतो म्हणजे तर काय, तर गायींना म्हणजे गायखुरी डोंगर, चिंच देतो म्हणजे काय, तर चिंचगड टेकड्या. आणि दोर कसतो म्हणजे काय, तर गोदा दोर कसते. गोदा काय आहे, तर या ठिकाणी ही ट्रिक तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी लक्षात ठेवत आहात ते तुमच्या लक्षात राहण्यासाठी गोदा म्हणजे काय, तर गोंदिया जिल्ह्याची ट्रिक आहे ही. ओके, म्हणजे मग कधी कधी काय होतं आपल्याला ट्रिक तर लक्षात राहून जाते पण ॲक्च्युली ती ट्रिक कोणत्या जिल्ह्यासाठी आहे ते आपण विसरून जातो. म्हणून या ठिकाणी आपल्या प्रत्येक ट्रिकमध्ये ज्या जिल्ह्यासाठी ती ट्रिक बनलेली आहे तो जिल्हा देखील मेन्शन केलेला असतो. ओके, तर गोदा म्हणजे गोंदिया जिल्हा आणि दोर कसतो म्हणजे काय, तर दोर कसते म्हणजे या ठिकाणी दरेकसा टेकड्या. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही नवे आपला गोंदिया जो जिल्हा आहे त्या गोंदिया जिल्ह्यातील सर्व डोंगर रांगा आणि टेकड्या या ठिकाणी अभ्यासू शकता. या आधीच्या लेक्चरमध्ये आपण नागपूर प्रशासकीय विभागातील कमीत कमी 4 जिल्हे कव्हर केलेले आहेत. त्याच्यात I think Chandrapur झालेला आहे, गडचिरोली झालेला आहे, वर्धा झालेला आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोंदिया कव्हर केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण नागपूर कव्हर करूया. ओके, तर तुम्ही आत्तापर्यंत या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो ते बेल आयकॉन जे असतं ते सुद्धा तुम्ही प्रेस करून ठेवा, कारण की येणाऱ्या काळात जे व्हिडिओ असतील, काही ट्रिक्स असतील ते तुमच्याकडे त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही कमेंट्समध्ये सूचना असेल किंवा तुमच्या काही ट्रिक्स असतील ज्या तुम्ही स्वतः तयार केलेल्या असतील, ओके, तर त्या कमेंट्समध्ये कळवा, आपण आपल्या चॅनलवरती त्या अपलोड करू. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.